जानकी जीवन स्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोध पाहत आहे. काल आपली बद्ध लक्षणं पाहून संपली. खरं म्हणजे दासबोधातील कोणतंही लक्षण, कोणताही समास आणि कोणताही दशक संपणारा असा नाही. कायम सदोदित अंतःकरणाच्या जवळ ठेवाव्यात अशाच सर्व ओव्या आहेत. मनुष्य जेव्हा त्याच्या इंद्रियांच्या संपूर्णपणे स्वाधीन होतो, त्याच्या आत असलेले षड्रिपू काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर यांच्या पूर्ण अधीन होतो, त्यावेळी त्याची दशा बद्ध होते. त्याच्याजवळचा विवेक संपुष्टात येतो. असं पहा, जर आपण आजूबाजूला पाहिलं तर मनुष्य सोडल्यास इतर सर्व प्राणी केवळ आणि केवळ त्यांचं नैसर्गिक आयुष्य जगत असतात. कुत्रा किंवा मांजर तुम्हाला ज्ञानेश्वरी वाचताना दिसणार नाही. वाघ ध्यानाला बसलेला आहे असं होणार नाही. मनुष्य ही एकमेव प्रजाती अशी आहे की नैसर्गिक गरजांच्या पलीकडे जाऊनही मनुष्याला काही गोष्टी करता येतात, काही गोष्टींचा विचार करता येतो. आणि म्हणूनच परमार्थाला अत्यंत उपकारक अशी ही योनी आहे. उद्धार जर कोणत्या योनीत असेल तर या मनुष्य योनीमध्येच आहे. कारण इतर योनींमध्ये मी कोण आहे याचा विचार करण्याचं सामर्थ्यच मुळी नाही. मनुष्यामध्ये ते आहे. बरं, नुसता विचार नाही तर त्याचा शोध घेण्याचं सामर्थ्यसुद्धा आहे. आणि याचा शोध जेव्हा त्याला लागतो त्याला शुद्ध ज्ञान असं समर्थांनी म्हटलेलं आहे. पहावे आपणासी आपण या नाव ज्ञान. पण ही दशा अत्यंत भाग्याची आहे जेव्हा आत्मज्ञान होतं. ते खरं म्हणजे चरमलक्ष झालं, ते खरं म्हणजे परमध्येय झालं. तिथं आज मितीला आपण नाही आणि जरी पोहोचायचं असेल तरी पोहोचलो असा त्याचा अर्थ होत नाही. एकूण काय तर मनुष्याला अनेक दशांमधून जावं लागतं. त्यापैकी एक दशा आपण पाहिली आणि ती म्हणजे बद्ध दशा.
पण बद्धदशेची गंमत अशी की बद्धाला आपण बद्ध आहोत हेच मुळात कळत नाही. बद्ध लक्षणं पाहताना आपण पाहिलं की ज्याला कळेल की आपण बांधले गेलेलो आहोत तो सुटका करण्याचा निदान प्रयत्न करेल. पण बद्ध दशा अशी चमत्कारिक आहे की त्याला हे कळतच नाही की आपल्याला बंधन आहे, आपल्याला आपल्या अभिमानाचं, देहबुद्धीचं बंधन आहे. हे ज्या भाग्यवंताच्या लक्षात येतं त्याला मात्र खऱ्या अर्थानं पश्चात्ताप होतो. त्याची मनापासून तळमळ होते की आपण हे काय करतोय, आपण कसे आहोत आणि आपल्याला भगवंतापर्यंत जायचं आहे. आणि असं जेव्हा त्याचं व्हायला लागतं त्या तळमळीतूनच तो मुमुक्षु दशेकडे जातो. अत्यंत दुर्मिळ असलेली ही अवस्था आहे. पुष्कळांना असं वाटतं की मी मुमुक्षूच आहे की देवाधर्माचं करतो, जप ध्यान करतो, देवदर्शनाला जातो, यात्रा करतो, व्रते करतो, उपास तापास करतो. पण खऱ्या मुमुक्षूचं वर्णन समर्थ इथं करत आहेत. gondavalekar maharaj अत्यंत सोप्या भाषेत मुमुक्षूची व्याख्या सांगतात. सद्गुरूसाठी, भगवंतासाठी, भगवंताच्या अनुभवासाठी रडून रडून ज्याच्या उशा भिजतात तो मुमुक्षू असतो. काय अलौकिक व्याख्या आहे पहा. आपल्याला मनापासून असं कधी वाटतं का की भगवंताशिवाय आता जगायला नको, भगवंताच्या नामाशिवाय मला काहीही नको, माझ्या सद्गुरूंशिवाय मला आणि कुणीही नाही? खऱ्या अर्थानं पाहिलं तर आपल्याला असं वाटतच नाही. श्री महाराज द्रौपदीची गोष्ट वारंवार सांगतात पहा. द्रौपदीच्या मदतीला भगवान श्रीकृष्ण आले, पण अगदी शेवटी वस्त्रे पुरवून त्यांनी द्रौपदीची लाज राखली. नंतर वनवासामध्ये द्रौपदीनं भगवंताला विचारलं की तू सुरुवातीलाच का मदतीला आला नाहीस? त्यावेळी भगवान म्हणाले, मी आलो होतो, पण तूच दरवाजा बंद ठेवला होतास. तुला तुझ्या आप्तेष्टांवरती भरवसा होता, स्वतःवरती भरवसा होता. तोही जेव्हा राहिला नाही, तू हात वर केलेस आणि माझा धावा केलास, त्यावेळी मी तत्काळ आलो. आपल्याला त्याच्या वाचून कुणीही नाही असा खरा प्रामाणिक भाव आपला असत नाही. आणि तो भाव निर्माण झाला की मनुष्याची दशा मुमुक्षत्वाकडे जाऊ लागते.
शास्त्र मुमुक्षु दशेची व्याख्या करतं आत्यंतिक दुःख निवृत्ती आणि निरतिशय सुखाच्या प्राप्तीची इच्छा म्हणजे मुमुक्षु दशा. आता दुःख निवृत्ती म्हणजे मला जे दुःख अनुभवाला येतं ते दुःख जावं आणि मला भरपूर सुख मिळावं असा इथे अर्थ नाही. या दुःख निवृत्तीमध्ये सुख दुःख या दोन्हीपासून निवृत्ती असा अर्थ लपलेला आहे. या दुःख निवृत्तीमध्ये संसार दुःखातून निवृत्ती असा अर्थ दडलेला आहे. आणि निरतिशय सुखाची प्राप्ती म्हणजे आत्मसुखाची प्राप्ती. विषयांच्या मार्फत इंद्रियांकडून मिळणारं हे सुख नाही, हे सुख आहे आत्मसुख. या सुखाची, मोक्षाची इच्छा म्हणजे मुमुक्षु दशा. पण इथपर्यंतचा प्रवास घडण्यासाठी जीवाला त्रासांमधून जावं लागतं आणि त्या त्रासांमधून त्याला उपरती यावी लागते, पश्चात्ताप व्हावा लागतो. समर्थांची ओवी आठवा. शिष्य लक्षणे सांगताना ते म्हणाले, जो संसार दुःखे दुखवला, जो त्रिविध तापे पोळला, तोची अधिकारी झाला परमार्थविषयी. जो असा पोळतो ना तो मुमुक्षू असतो, म्हणजेच त्याला पोळणं गरजेचं आहे. आता इथं पोळणं बऱ्याच प्रकारे घडू शकतं. व्यवहारातलंच एक उदाहरण पाहूया. आपण भांडं धरायला जातो आणि भांडं गरम असतं, आपल्याला चटका बसतो आणि भांड्यावरतीच आपण संताप काढतो आणि भांड्याला फटका मारतो. आता खरं म्हणजे आपल्याला अनुभव आला पोळल्याचा, पण त्यातून काय उत्पन्न झाला? संताप उत्पन्न झाला. असं पोळणं इथं समर्थांना अपेक्षित नाही. प्रपंचामध्ये, व्यवहारामध्ये, संसारामध्ये काहीतरी कटकटी अनुभवास येतात. जाऊ दे, नकोच ही कटकट, नकोच ही बायका मुलं, नको हे कर्ज, म्हणून बायको मुलाचा खून करतो, स्वतःही आत्महत्या करतो. हे पण पोळणंच आहे, पण असं पोळणं समर्थांना अपेक्षित नाही. धंद्यावरती त्रास होतो, नोकरीवरती त्रास होतो आणि मग तो सहन न झाल्यामुळं वरिष्ठांशी हा भांडण करतो, त्रागा त्रागा करतो आणि नोकरी सोडून जातो. इथेही तो पोळला गेलाच, पण असं पोळणं समर्थांना अपेक्षित नाही. म्हणजे काय, तर पोळण्याचा अनुभव आपल्याला नवीन नाही. वारंवार आपले हात भाजतात या संसारामध्ये, या प्रपंचामध्ये. पण आपली अडचण अशी आहे की हात भाजल्यानंतर आपण अंतर्मुख होत नाही.
आपला जन्म कशासाठी आहे आणि आपण ही काय सुखदुःखे भोगत आहोत इकडे आपली विचारसरणी वळत नाही. आपण विषयातच राहतो, इंद्रियांच्या अधीनच राहतो, बहिर्मुखच राहतो आणि पोळल्यामुळे उद्विग्नतेकडे जातो, अंतर्मुखतेकडे जात नाही. जो पोळल्यानंतर अंतर्मुख होतो तो मुमुक्षू आहे असं समर्थांना सांगायचं आहे. नोकरीच्या ठिकाणी कटकट झाली आणि नोकरीच वैतागानं सोडून दिली तर आपण बहिर्मुखच होतो आणि बहिर्मुखच राहिलो. पण अंतर्मुख व्यक्ती मात्र निराळा विचार करते. आपलं स्वरूप काय आहे, आपली खरी आनंदाची स्थिती काय आहे आणि आपण काय भोगतोय असा त्याला पश्चात्ताप होतो. मी जर आनंदरूप आहे तर मी तिकडे जाणं अर्थातच गृहीत आहे, पण त्या दिशेनं माझी वाटचाल न होता मी विषयांमध्ये गुंतलेलो आहे याचा त्याला सात्विक संताप येतो. त्याला तळमळ येते की माझ्याकडून साधना का होत नाही, मला या आनंदाची अनुभूती का येत नाही, मी या सुखदुःखांमध्ये का लोळतोय. नाही नाही, आता मला जागं झालं पाहिजे आणि अंतर्मुख झालं पाहिजे. हा जन्म सार्थकी लावला पाहिजे. आता इथे एक मेख आहे. काल परवाच्या निरूपणात आपण पाहिलं की बद्धाला तर कळतच नाही आपण बद्ध आहोत, तर मग अशी अंतर्मुखता येणार कशी? त्याला एक मार्ग आहे आणि तो मार्ग म्हणजे सत्संगतीचा, सत्संगतीत होणाऱ्या श्रवणाचा. हाच सर्व उपदेश समर्थ आपल्याला मुमुक्षु लक्षणाच्या सुरुवातीला सांगतायत. या सुरुवातीच्या ओव्या नुसतं पाहत गेलं तरी आपल्याला अर्थ उकलत जाईल. ते काय म्हणतायत पहा. संसार मदाचेनी गुणे नानाहीने कुलक्षणे जयाचेनी मुखावलोकने दोषची लागे. ऐसा प्राणी जो का बद्ध संसारी वर्तता अबद्ध तयास प्राप्त झाला खेद काळांतरी. संसार दुःखे दुखवला त्रिविध तापे पोळला निरूपणे प्रस्तावला अंतर्यामी. पहा, आपण जे पाहतोय ना आत्ता निरूपणात तेच सुंदरपणे समर्थ मांडत आहेत. खरं म्हणजे तो दोषांनी युक्त असा होता ज्याचं तोंडही पाहू नये असा होता, पण त्याला त्याच्या अंतरामध्ये खेद उत्पन्न झाला. त्याला त्याच्या या बद्ध अवस्थेचा त्रास व्हायला लागला. आणि हा खेद त्याला का वाटला? कारण संसार दुःखातून त्रिविध तापातून पोळल्यानंतर निरूपणे प्रस्तावला अशी त्याची दशा झाली. श्रवण कानावरती आलं, सत्संग मिळाला म्हणून त्याला कळलं की आपण यातून आता बाहेर आलं पाहिजे, आपल्या बद्ध दशेला आपण टाकलं पाहिजे.
काहीतरी निमित्त घडावं लागतं. श्रवणातून, सत्संगतीतून ते निमित्त घडतं आणि मग उद्विग्नता बहिर्मुख न राहता अंतर्मुख होते आणि ही तळमळ त्या मनुष्याला मुमुक्षु दशेकडे घेऊन जाते. तात्पुरती होणारी तळमळ नाही बरं का. आता हे निरूपण ऐकून किंवा बाबा बेलसरेंचं एखादं सुंदर प्रवचन ऐकून आपल्याला वाटतं, चला आता नामस्मरणाला आपण सर्वस्व वाहून टाकूया. किती काळ आपला हा भाव राहतो, किती काळ आपली ही उर्मी राहते. आपल्याही नकळत आपण विषयांमध्ये, दृश्यामध्ये खेचलो जातो आणि मग मगाशी जी उर्मी आलेली होती की आता नामाला वाहून टाकूया, ती कुठल्या कुठे निघून जाते. अशा पद्धतीची तात्पुरती उर्मी मुमुक्षाजवळ असत नाही. तो खऱ्या अर्थानं पोळलेला असतो आणि निरूपणानं प्रस्तावलेला असतो. अंतर्यामी खडबडून जागा झालेला असतो की नाही, आता ही बद्धदशा टाकली पाहिजे. समर्थ म्हणतात, झाला प्रपंची उदास, मने घेतला विषय त्रास, म्हणे आता पुरे सोस संसारीचा. प्रपंच जाईल सकळ, येथील श्रम तो निर्फळ, आता काही आपुला काळ सार्थक करू. ऐसी बुद्धी प्रस्तावली, पोटी अवस्था लागली, म्हणे माझी वयसा गेली व्यर्थची अवघी. स्पष्ट आहे अर्थ अगदी. त्याला वाटायला लागतं माझं आयुष्य फुकटच गेलं, काहीतरी आता सोय केली पाहिजे, काहीतरी परमार्थ आचरला पाहिजे. नको हे संसाराचं दुःख, प्रपंचाचं दुःख. पुन्हा ध्यानात घ्या बरं का, ही बहिर्मुखतेची उद्विग्नता नाही. रजोगुणातून तमोगुणातून होणारा हा त्रास नाही, कटकट नाही. आपण त्याचं उदाहरण पूर्वी पाहिलं, घरच्यांची कटकट झाली तर घरालाच टाकून निघून गेला, असा हा प्रकार नाही. ही एक अवस्था आहे ज्या अवस्थेमध्ये तो अंतर्मुख होऊन प्रस्तावलेला असतो, तो खऱ्या अर्थानं जागा झालेला असतो. ज्या संसारातून, प्रपंचातून, व्यवहारातून त्याला त्रास होत असतो, तो संसार तो टाकत नाही, त्या व्यवहारामध्ये तो अंतर्मुख होऊ लागतो. काहीतरी आपण सोय धरूया असा विचार करायला लागतो. आणि अर्थातच ही जागृती त्याला संत सद्गुरूंकडून झालेल्या श्रवणामुळे येते. म्हणून समर्थांनी शब्द वापरले, निरूपणे प्रस्तावला. त्याशिवाय त्याला कळणार कसं? हे संतांच्या वाणीतील सामर्थ्य आहे, त्यांच्या शब्दातील तेज आहे की त्यामुळे बद्ध व्यक्ती खऱ्या अर्थानं जागी होते आणि आत्मोद्धाराचा विचार करायला लागते.
पुढे समर्थ काय म्हणतायत पहा. पूर्वी नाना दोष केले ते अवघेचे आठवले, पुढे येऊनी उभे ठेले अंतर्यामी. आठवे यमाची यातना तेणे भयेची वाटे मना, नाही पापासी गणना म्हणून या. नाही पुण्याचा विचार झाले पापाचे डोंगर, आता दुस्तर हा संसार कैसा तरो. आपले दोष आच्छादिले भल्यास गुणदोष लाविले, देवा म्या व्यर्थच निंदिले संत साधू सज्जन. निंदे ऐसे नाही दोष ते मज घडले की विशेष, माझे अवगुणी आकाश बुडो पाहे. नाही ओळखिले संत नाही अर्चिला भगवंत, नाही अतीत अभ्यागत संतुष्ट केले. अंतर्मुखतेच्या पश्चात्तापाच्या भावनेला समर्थांनी विस्तृत करून मांडलेलं आहे की त्याला कसं वाटतं. त्याला वाटत राहतं की आपण हे काय जगलो, दुसऱ्यांचे दोष तेवढे दाखवले आणि आपल्या दोषांकडे दुर्लक्ष केलं. अनेक प्रकारची पापे केली आणि पुण्याचा जणू कधी विचारच केला नाही. इतकंच काय तर संतांना ओळखलं नाही, साधूंना ओळखलं नाही आणि त्यांची उलट निंदा केली. त्याला असं वाटायला लागतं की हे काय घडलं माझ्या हातून, आणि या वाटण्यामुळं त्याच्या स्वतःमधले दोष त्याच्यापुढे हिमालयासारखे उभे राहतात. ही दशा अत्यंत भाग्याची आहे बरं का. कारण काय होतं, बऱ्याचदा आपण जाऊ दे की त्याला काय होतंय, घडलं ते घडलं अशा प्रकारच्या उथळ भावनेमध्ये असतो आणि म्हणूनच आपल्याला मनापासून पश्चात्ताप होत नाही. अंतःकरण असं आतून कालवलं जात नाही की आता या दोषांपासून आपण लांब व्हावं. म्हटलं नाही का, या ओव्या इतक्या सुलभ आहेत आणि स्पष्ट आहेत की विशेष न सांगताही कळून येतं की समर्थांना काय मांडायचं आहे. पुढे ते काय म्हणतायत पहा. पूर्व पाप ओढवले मज काहीच नाही घडले, मन आव्हाटी पडिले सर्व काळ. नाही कष्टविले शरीर, नाही केला परोपकार, नाही रक्षिला आचार काममध्ये. भक्तिमाता हे बुडविली, शांती विश्रांती मोडिली, मूर्खपणे म्या विघडली सद्बुद्धी सद्वासना. आता कैसे घडे सार्थक, दोष केले निरार्थक, पाहू जाता विवेक उरला नाही. कोण उपाये करावा, कैसा परलोक पावावा, कोण्या गुणे देवाधिदेवा पाविजेल. नाही सद्भाव उपजला, अवघा लौकिक संपादिला, दंभ वरपंगे केला खटाटोप कर्माचा.
अशा पद्धतीनं तो अधिकाधिक अंतर्मुख होऊ लागतो आणि भगवंताकडे जाण्याचा मार्ग शोधू लागतो. समर्थ म्हणतायत पहा, कोण उपाये करावा कैसा परलोक पावावा, कोण्या गुणे देवाधिदेवा पाविजेल, अशी त्याची वृत्ती बनत जाते. पुढे समर्थ म्हणतात, कीर्तन केले पोटासाठी, देव मांडिले हाटवटी, आहा देवा बुद्धी खोटी, माझी मीच जाणे. पोटी धरुनी अभिमान, शब्दी बोले निराभिमान, अंतरी वांछुनिया धन, ध्यानस्थ झालो. विपत्तीने लोक भोंदिले, पोटासाठी संत निंदिले, माझे पोटी दोष भरले नाना प्रकारींचे. काही लोक निरूपण कीर्तन मार्गामध्ये असतात, अगदी देवभक्ती करणारे असतात, पण त्यांचं हे सगळं अगदी वरवर होतं. आतमध्ये मात्र कामना, इच्छा अक्षरशः लोळत असतात. कीर्तन केले पोटासाठी, देव मांडिले हाटवटी, असं समर्थ म्हणतात पहा. जे काही परमार्थ म्हणून समजलं जातं समाजामध्ये ते माझ्या हातून घडलं, पण ते मी माझ्या पोटासाठी केलं. मनात पैशाची, मानाची अपेक्षा ठेवून केलं. लोकांना मात्र उपदेश केला की अभिमान असू नये, पण हा उपदेश करताना माझ्याजवळच अभिमान होता. ध्यानाला बसलो, पण बाहेरून अंतरामध्ये मात्र ध्यान होतं धनाचं, संपत्ती, मान इत्यादी गोष्टींचं. असं हे सगळं माझ्याकडून घडलेलं आहे, तर आता काय होणार माझं, अशा प्रकारचा भाव त्याच्या मनात निर्माण होतो. समर्थ म्हणतात, विपत्तीने लोक भोंदिले, पोटासाठी संत निंदिले. विद्येचा वापर करून लोकांना फसवलं आणि पोटासाठी पैसा मिळेल म्हणून प्रसंगी संतांची सुद्धा निंदा केली. काय करेल मनुष्य सांगता येत नाही. सत्यतेची उछेदिले, मिथ्यतेची प्रतिपादिले, ऐसे नाना कर्म केले उदरभरणा कारणे. ऐसा पोटी प्रस्तावला, निरूपणे पालटला, तोची मुमुक्षू बोलिला ग्रंथांतरी. अशा बऱ्याच करू नयेत त्या गोष्टी केल्या. सत्याला उखडून टाकलं आणि खोटं तेवढं प्रतिपादन केलं. अक्षरशः नको नको ते कर्म केलं, केवळ आणि केवळ उदर भरण्यासाठी. ही केलेल्या कुकर्मांची यादी देण्यामध्ये समर्थांचा एकच उद्देश आहे की त्या कुकर्मांकडून तो अंतर्मुख कसा होतो हे आपण पाहावं.
अमुक घडलं तमुक घडलं असं तो म्हणतो, पण शेवटी काय म्हणतोय पहा, आता यातून बाहेर कसा येऊ, आता भगवंताकडे कसा वळू, आता मी काय करू जेणेकरून माझी बद्धदशा जाईल. समर्थ म्हणतात, अशी नाना कर्मे हातून घडली, पण शेवटी ज्याला खरा मनापासून पश्चात्ताप होतो आणि संतांकडून झालेल्या उपदेशामुळे, तो उपदेश श्रवण केल्यामुळे जो पालटतो, ज्याच्या विचारात आचारात बदल होतो आणि जो खरा खुरा अंतर्मुख होतो तो मुमुक्षू असतो. त्याचं वर्णन इथं केलेलं आहे असं समर्थ म्हणतायत. ऐसा पोटी प्रस्तावला निरूपणे पालटला, तोची मुमुक्षू बोलिला ग्रंथांतरी. आता इथून पुढे समर्थ मुमुक्षू लक्षण सांगू लागले. या नाव मुमुक्षू असं म्हणून ते प्रत्येक ओवीचा शेवट करतात. सुरुवात करताना ते म्हणतायत, पुण्यमार्ग पोटी धरी, सत्संगाची वांछा करी, विरक्त झाला संसारी, या नाव मुमुक्ष. पोटामध्ये म्हणजे अंतःकरणामध्ये तो सत्संगाची इच्छा आता धरू लागतो. कारण खऱ्या अर्थानं पश्चात्ताप झालाय ना, खरोखरचा पोळला गेलेला आहे. तात्पुरता पश्चात्ताप किंवा स्मशान वैराग्य असेल तर मनुष्य सत्संगाची इच्छा धरून बसत नाही. जाऊ दे तिकडं, असं घडायचंच असं उथळपणे म्हणून पुन्हा आपल्या कर्मांमध्ये गुंतून राहतो. पण मुमुक्षू असा नाही. तो मनातून सत्संगाची इच्छा आता धरायला लागतो आणि त्याला त्याच्या संसारामध्ये एक प्रकारची विरक्ती यायला लागते. संसार तो टाकत नाही, पण त्या संसारामध्ये न गुंतण्याचा त्याचा अभ्यास सुरू होतो. त्याला कुठेतरी असं वाटायला लागतं की मी हे जे गुंतून पडलेलो आहे, आसक्त झालेलो आहे, त्यामुळं मला त्रास होत आहे, तर आता जरा जपून वागूया म्हणून तो विरक्तीचा प्रयत्न करायला लागतो. लक्षात घ्या, या बाजूला त्याचा आत्मचिंतन वळलेलं आहे. संपूर्णपणे तो विरक्त झालेला नाही. संपूर्णपणे विरक्त हे आत्मज्ञानाचं लक्षण म्हणून सांगितलेलं आहे समर्थांनी. पण इथे जेव्हा समर्थ म्हणतात विरक्त झाला संसारी, तेव्हा त्यांना हे सुचवायचं आहे की त्या दिशेनं त्याची वाटचाल सुरू होते. कारण संतांकडून सद्गुरूंकडून झालेल्या निरूपण श्रवणातून त्याला हे कळायला लागतं की आपल्या गुंतून राहण्यामुळं आपल्या वाट्याला सुखदुःख आलेलं आहे. पुढे अनेक प्रकारे समर्थांनी मुमुक्षू कसा असतो, त्याची विचारधारणा कशी असते, कुठल्या मार्गानं तो अंतर्मुखतेकडे प्रवास करतो हे विशद केलेलं आहे. ते आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.